Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्यातील हजारो हेक्टर तूर पिकावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव तर कपाशीवर लाल्याचा अटॅक आणि हरभऱ्यावर मर रोग आल्याने जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. झालेल्या नुकसानीची सरकारने भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या रोगाच्या प्रादुर्भावाने यावर्षी उत्पन्नात कमालीची घट येण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तुरीचे पीक जोरदार बहरलेले असताना, शेंगा भरल्याच्या अवस्थेत असतानाच अज्ञात रोगाने तुरीचे झाडे पूर्णतः सुकली आहे. हरभऱ्यावर मर रोग आल्याने अनेक झाडे भरून पडल्याने चित्र आहे. कपाशीवर मोठ्या प्रमाणात लाल्या आळ्यामुळे कपाशी उत्पन्न न घेताच कपाशी उपटून फेकण्याची पाळी शेतकऱ्यावर आली आहे. अशा परिस्थितीत उत्पन्नात कमालीची घट होणार असल्याचे बोलले जात आहे. या काही ठिकाणी तुरीचे पीक सध्या फुलरावस्थेत आहे, तर काही ठिकाणी शेंग भरण्याच्या अवस्थेत असताना उत्पादन भरगच्च होईल अशी आशा बाळगून असलेला शेतकरी हवालदिल झाला असून शेतीत लागलेला पैसाही वसूल होतो की नाही अशी चिंता शेतकऱ्याच्या मनात घर करून बसली आहे. अचानक निसर्ग शेतकऱ्यावर कोपल्याने एका झटक्यात शेतकऱ्याचा हिरवा स्वप्नांचा चुराडा झाला आहे. पिकांवरील या रोगामुळे शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढवले असल्याने शेतकऱ्याच्या पदरी यावर्षीही निराशाच पडली आहे. महागडे बियाणे, खते विकत घेऊन पेरणी करावी लागते व संगोपन करावे लागते, परंतु पिकाची अशी अवस्था असेल तर शेती करावी कसा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निश्चित उभा ठाकला आहे. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra twenty four news, Murtijapur.
सुरुवातीला शेतकऱ्याला यावर्षी खूप प्रमाणात पाऊस पावसाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पेर करता आले नाही, डवरणी करता नाही आली. त्यामुळे लोकांनी सर्रास निंदण काढलं. निंदणामध्ये खूप सारा पैसा चालला गेला शेतकऱ्यांचा आणि फवारणी केली. त्यानंतर पराटीला खूप खर्च लागल्यामुळे आता पराटीचा याचा येत असल्यामुळे ते कपाशीवर रोगराई जास्त आहे, लाल्या आलेल्या आहे, त्यामुळे कीट किडक बोंड निघत आहे आणि काप कापसाचं उत्पन्न घटण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपलं हरभऱ्यावर मर रोग आहे, ज जळ जळत जास्त प्रमाणात हरभरा जळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यावर कुठेतरी संकट संकट आल्यासारखं वाटत आहे. कापसालाही
तुम्ही तुम्ही जेव्हा पेरणी केली तेव्हापासून जेव्हा जो खर्च लावला तो निघण्याची शक्यता आहे?
यावर्षी तर निघणार नाही, कारण की मागच्या वर्षी कमीत कमी आठ ते नऊचा ॲव्हरेज लागला होता, यावेळेस सहसा पाच सहाच्या सहापर्यंत लागणार आहे, कारण की उत्पादन घटण्याची शक्यता आहे यावेळेस.
तुरीवर व्हायरस गेला, तुरीचे सर्व झाड झाडं सुकत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तुरीचा कसं उत्पन्नाचे उत्पा आता सध्या तूर तर चांगली आहे, पण काही प्रमाणात व्हायरस गेल्यामुळे उत्पन्न घडू घटू शकते आणि भावात भावातही कमी प्रमाणात चढ उतार होऊ शकते.
म्हणजे तुम्हाला भाव मिळत नाही आणि उत्पन्नही होत नाही, त्यामुळे तुम्ही शेतीला लावलेला खर्च निघण्याची शक्यता नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.